नमस्कार मित्रमैत्रिणींनो, ब्रिटिश जर्नल ऑफ ऑफ्थॅमॉलॉजीमध्ये एक स्टडी पब्लिश झालेला आहे आणि हा ग्वांझाऊ युनिव्हर्सिटी चायना इथल्या रिसर्चर्सने दोनशे शहात्तर स्टडीजचा अभ्यास करून हा अहवाल पब्लिश केला आहे, रिव्ह्यू. <clears throat> यांनी पन्नास देशातल्या मुलांचा, लोकांचा अभ्यास असलेला या स्टडीजमध्ये यांनी एक खूप धक्कादायक माहिती सांगितली आहे की दो एकोणीसशे नव्वद ते दोन हजार, दोन हजार ते दोन हजार दहा, दोन हजार दहा ते वीस आणि वीसपासून तेवीसपर्यंत मागच्या वर्षापर्यंत किती मायोपिया वाढला. मायोपिया म्हणजे याला नियर सायटेडनेस असं म्हणतात, म्हणजे जवळचं दिसतं पण दूरचं नीट दिसत नाही आणि त्याच्यासाठी चष्मे लावावे लागतात. तर याच्यामध्ये नव्वद ते दोन हजार या काळामध्ये चोवीस टक्क्याने याच्यात वाढ झाली होती या आकड्यांमध्ये, परंतु दोन हजार ते दोन हजार दहामध्ये पंचवीस टक्के म्हणजे साधारणतः स्टेबल होतं दोन हजार दहापर्यंत. दहा ते वीसच्यामध्ये हा आकडा तीस टक्क्याने वाढला मायोपियाची संख्याचा, लोकांमध्ये प्रिव्हॅलन्स असणे ह्या आ आजाराचा, डोळ्यांचा आजाराचा, दृष्टीदोषचा. दोन हजार दहा ते वीसच्यामध्ये तीस टक्के झालं, पण वीस ते तेवीसच्यामध्ये छत्तीस टक्क्यांनी वाढ झाली. म्हणजे ही कोविडच्या काळात <clears throat> ही वाढ प्रचंड वाढली आणि इथून पुढे दोन हजार पन्नासपर्यंत म्हणजे येणाऱ्या साधारणतः पुढच्या पंचवीस वर्षामध्ये प्रत्येक तीन मुलांमध्ये एक किंवा त्याच्यापेक्षा जास्त एवढी संख्या याचा प्रिव्हॅलन्स मायोपियाचा असेल. म्हणजे सहा मुलं असतील तर त्याच्यातले जवळजवळ दोन किंवा अडीच मुलं एवढ्या मुलांना चष्मे असतील मायोपियासाठी. आणि याच्यामध्ये काही त्यांनी रिस्क फॅक्टर जे सांगितले, त्यांचं म्हणणं आहे की <clears throat> indoor जास्त राहणे, डिव्हायसेस, स्क्रीन्स, स्मॉल स्क्रीन्सवर जास्त बिझी राहणे, कम्प्युटर्स किंवा मोबाईल्स, आयपॅड्स या स्क्रीन्सवर बिझी राहणे, बाहेर न जाणे, बाहेर निसर्गात जे लांब बघितलं जातं निसर्गाकडे आपल्या नजरेची एक व्यायाम होतो तो न होणे, मुलींमध्ये विशेषतः तेरा ते एकोणीस वयाच्या मुलींमध्ये हे प्रमाण इतरांपेक्षा, मुलांपेक्षा आणि ॲडल्ट्सपेक्षा जास्त आढळलं आहे आणि एशियामध्ये हे जास्त झालेलं आहे. तर हे त्यांनी ते रिस्क फॅक्टर सांगितलेले आहेत. आणि त्यांनी कोविडमध्ये हे जास्त अजून एक्झॅजरेट झालं, म्हणजे मुली जास्त आउटडोअर ॲक्टिव्हिटी करत नाही आहेत, जास्त फिजिकल एक्झरसाईज करत नाही आहेत, त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये हे प्रमाण वाढलं, जास्त इनडोअर राहत आहेत आणि स्क्रीन्सचा वापर देखील वाढलेला आहे. म्हणून हे धोक्याच्या गोष्टी आहेत या नेत्र हा जो दोष आहे याच्या दृष्टीने. म्हणून इस्पेशली जे मुलं आहेत, यंग ॲडल्ट्स आहेत, यांनी बाहेर जाणं, फिजिकल ॲक्टिव्हिटी करणं, बाहेर निसर्गामध्ये जाणं, स्क्रीन्सचा वापर कमी करणं, इंडोर बसून राहणं हे कमी करणं. आता वय आणि एशियातलं असणं याला आपण काही प्रिव्हेंट नाही करू शकत, परंतु हे जे फॅक्टर्स आहेत बाकीचे याच्यावर काम करणं गरजेचं आहे. नाहीतर इथून पुढच्या पिढ्यांना चष्म्याचा खूप प्रॉब्लेम होईल आणि लहान वयामध्ये चष्म्यामुळे खूप त्याचे लिमिटेशन्स येतात. तुम्हाला फिजिकल तुमच्या ज्या एफिशियन्सीज असतात, अनेक ठिकाणी चष्मे असलेले चालत नाही अनेक जॉब्समध्ये, अनेक कामांमध्ये, आणि त्याचे लिमिटेशन्स असतात. चष्मा नसला की तुम्ही लगेच पंगू होतात, तुम्हाला नीट क्लिअर कळत नाही, मग चष्म्याचे नंबर बदलत राहावे लागतात, तपासण्या करत राहाव्या लागतात, अशा सगळ्या गोष्टी असतात. आणि काही लोकांना चष्मा तो लावायला देखील आवडत नाही. तर अशा अनेक समस्या त्याच्यातून असतात. आणि म्हणून याच्यावर तोडगा म्हणजे बाहेर जा, आउटडोअर ॲक्टिव्हिटीज करा, स्क्रीनचा वापर कमी करा आणि तुम्हाला जर काही कमी दिसायला लागलं असेल तर तशी तपासणी करून घ्या. I hope this makes sense. Take care. Bye bye.